नमस्कार, मी ज्योती कदम घेऊन आले आपल्यासाठी एक हृदयस्पर्शी कथा. शोभा भडके लिखित ते 6 महिने भाग 1. ए नीता, किती मार्क पडले? मला तर 75% पडले. वा, सीमा उत्साहात तिच्यासमोर निकालाचा कागद उडवत म्हणाली. मला 70. नीताने पण तिची मार्कशीट दाखवली. अरे ही मीरा कुठे राहिली यार? सीमा पूर्ण ग्राउंडवर नजर फिरवत म्हणाली. अगं ती ऑफिसमध्ये गेली, टीके सरांनी बोलवलं होतं तिला, नीता म्हणाली. नीता, सीमा आणि मीरा तिघी मैत्रिणी, एकाच वर्गात. आज त्यांचा आठवीचा रिझल्ट लागला होता. तिघीही उत्तम मार्काने पास झाल्या होत्या. आज 1 मे, महाराष्ट्र दिन, तसेच निकालाचा दिवस. सकाळी पहाटे लवकर उठून आवरून त्या लगबगीने शाळेत आल्या होत्या. झेंडावंदन करून सगळ्यांना प्रशस्तीपत्रक वाटले गेले. सीमा आणि नीता शाळेच्या आवारात उभ्या होत्या. सगळीकडे मुलं मुली घोळक्याने उभे होते. कुठे सर विद्यार्थ्यांचं अभिनंदन करत होते, कुठे मुले एकमेकांना शुभेच्छा देत होते. या दोघी मीराची वाट पाहत होत्या. घरी जायचं होतं लवकर, कारण घरी जाऊन परत शेतात जायचं होतं. कापूस वेचणी चालू होती ना. ए ती बघ आली, नीताला समोरून येताना दिसली तसं तिला पाहून नीता म्हणाली. हम्म, कुठे होतीस? किती वेळचं उभ्या आहोत इथंच. मीरा त्यांच्याजवळ आली तसं सीमा वैतागून बडबडली. अगं ते टीके सरांनी बोलवलं होतं गं. नववीचे जुने पुस्तक आहेत का विचारलं होतं मी, तर तेच सांगत होते सर की नववीच्या केतनचे पुस्तक आहेत चांगले, तर अर्ध्या किमतीत देतोय तो, तर घे म्हणाले. तेच सांगायला बोलवलं होतं, मीराने सांगितलं. बरं चला आता घरी जाऊ, नीता म्हणाली. हो, ए आज आमच्या शेतात जाऊ गं. थोडाच राहिलाय कापूस वेचायचा वरच्या बाजूला, तेवढं झाल्यावर मस्त खेळू आपण, सीमा म्हणाली. हो बरं, लय भारी, चला लवकर घरी जाऊ, मीरा पण तिची मस्करी करत म्हणाली. तिघीही असंच हसत खेळत गप्पा मारीत घरी पोहोचतात. नीता आणि सीमा त्यांच्या घरी जातात. मीरा तिच्या घरी येते. घरी आल्यावर तिला लांबूनच दारात गाड्या उभ्या दिसतात.
अरे एवढ्या गाड्या? कोण पाहुणे आलेत वा घरी? असू देत कोणी पण, पण त्यांनी खाऊ वगैरे आणला असेल तर मज्जा आहे आपली. चल मीरा, बघू कोण आहे ते. मीरा स्वतःशीच बडबड करत घराकडे निघाली. आणि ती विचार करत मागच्या दाराने घरात गेली. वाडा टाईप त्यांचं घर होतं. तिचे बाबा आणि अजून एक चुलता असे त्यांचं कुटुंब. तसं तर दोघं वेगवेगळे राहत. वाड्यातच दोन दोन खोल्या त्यांना वाटून आल्या होत्या. मध्येच गाई, वासरं, शेळ्या यांच्यासाठी एका वाड्याच्या मागच्या बाजूला छोटा गोठा होता. वाड्याच्या मध्ये मोठं पटांगण होतं. पाहुणे रावळे कोणी आल्यावर बैठकीची जागाच त्या पटांगणात होती. ती मागून आली तशी स्वयंपाकघरात गेली. तिथं तिची आई आणि काकू स्वयंपाक करत होत्या. तिचे काका काकू मोठे होते आणि तिचे बाबा लहान. ती एकटीच होती. मोठ्या काकूला एक मुलगा आणि मुलगी. तिचं लग्न झालं होतं. काकूचा मुलगा तिच्यापेक्षा 2 वर्षांनी मोठा होता. मीरा, आलीस का तू? अनिता मीराची चुलत बहीण खोलीतून बाहेर येत मीराला म्हणाली. अन्नूताई, तू कधी आलीस? मीरा तिला पाहून खुशीतच म्हणाली. मीरा तिला पाहून खूप खुश झाली. ती आली सकाळीच, पण तू आता बोलू नकोस. जाऊन तुझं आवर पटकन. अनु जा, तिला साडी नेसव. मीराची आई मंदाबाई म्हणाल्या. तोच बाहेरून आत येत तिचे काका म्हणाले, मंदा, मीरा आली का? मीरे, आवर पटकन, पाहुणे थांबलेत. पण मीरा समोर दिसताच तिला म्हणाले. मीराला तर काहीच समजत नव्हतं. पाहुणे आलेत तर मी का आवरू आणि साडी कशाला नेसायची? तिचे प्रश्न प्रश्न पडले आणि तिने लगेच बोलून मोकळी झाली. मीरे, तुला बघायला पाहुणे आलेत, जा आवर पटकन. अनु तुला साडी नेसून देईल. शीला काकू तिला अडवत म्हणाली. आणि अनु तिला हाताला धरून आत घेऊन गेली. समोर पलंगावर साडी, परकर, ब्लाऊज काढून ठेवला होता. मीरा, चल घाल पटकन हे ब्लाऊज आणि परकर, मग मी साडी नेसवते. अनु तिच्या हातात परकर आणि ब्लाऊज देत म्हणाली. ताई, हे असे अचानक कसे आले? आणि मी कशी जाऊ त्यांच्यासमोर हे असं साडी नेसून? मी नाही जाणार. आणि हे ब्लाऊज मला येणार नाही. हे बघ किती ढिल्लं ढिल्लं वाटतंय. मीरे, काय ते ढिल्लं ढिल्लं म्हणतीयेस? मी टीप मारून घेतलाय, येईल तुला. जास्त नको डोकं ताणू तुझं. आवर पटकन. अनिता म्हणाली. अगं पण कशाला आवरू? नाही आवरायचं मला. आणि साडी बिडी नेसून नाही जाणार त्यांच्या पुढे. मीरा चिडचिड करत म्हणाली.
काय नाही जाणार, लई मोठे लोकं आहेत ते. मुलगा पण भारी, त्यांच्या मित्राचा भाऊ आहे. तू असं करून त्यांचा अपमान करणार का? अनु तिला दम देत म्हणाली. मीराने वैतागून तो परकर आणि ब्लाऊज घातला आणि अनुने तिला साडी नेसून दिली. ती कपाटाच्या आरशासमोर उभी राहिली. नुकतीच वयात आलेली 13 वर्षांची ती. हो, 13 वर्षांची होती मीरा. 6 महिन्यांपूर्वीच तिला मासिक पाळी यायला सुरू झाली आणि मासिक पाळी सुरू झाली की मुलगी वयात आली असा तो अडाणी लोकांचा गैरसमज. आणि मग तिच्या या खेळण्या बागडण्याच्या वयात तिच्या लग्नाच्या चर्चा सुरू. त्यात मीराची गोष्टच निराळी. वडील नेहमी पिऊन घरी धिंगाणा घालायचे. आईला मारझोड करायचे. हे रोजचंच. असाच दारू पिऊन यायचा आणि तमाशा करायचा. लहानपणापासून पाहत आलेली मीरा त्यांच्या या वागण्याला प्रतिउत्तर द्यायला लागली. मुळात शिक्षणाची आवड होती तिला. लहानपणीच बोलायची समज होती तिला. वाचनाची आवड. शाळेत मिळेल ते पुस्तक वाचून काढायची. तेच विचार तिच्यात रुजत होते. अन्याय सहन करायचा नाही. आणि मग तिचं वाचायचं आणि तिच्या बाबासोबत तोंडात तोंड द्यायची आणि मग मार खायची. पण तरीही गप्प नाही बसायची ती. पण फक्त त्यांच्यासमोरच तिच्यात हिंमत यायची. बाहेर ती गरीब गायच बनून जायची. थोडीफार शेती होती, ती तिच्या बाबांनी दारूमध्ये घालवली आणि आई आता दुसऱ्याच्या इथं मजुरी करून घर भागवते. त्यात मीराही त्यांना मदत करायची. रोजच्या भांडणांमुळे तिच्या आईला बायका म्हणायच्या, पोरीचं लग्न लावून दे, तिच्या तिच्या घरी सुखी राहील. ती रोज इथं बापाचा मार खाण्यापासून वाचन. हे सगळं बोलणं मीरा पण ऐकायची. खरंच आपलं लग्न झालं, ते घर माझं असेल, तिथं असे रोज भांडण पण होणार नाहीत. मग आपल्याला असं रात्रीच्या वेळेला दुसऱ्याच्या घरी लपून बसावं लागणार नाही. पण मला शिकायचंय ना, आणि लग्न झाल्यावर शिक्षण तर बंदच होतं ना. ती असा विचार करायची. एकीकडे तिला वाटायचं लग्न झालं तर आपण यातून सुटू आणि दुसरीकडे शाळा शिकायला भेटणार नाही, मग नकोच, आपली शाळाच बरी. आणि आईला सांगायची, मी नाही लग्न करणार, मला शिकायचंय. पण आज अचानक पाहुणे घरी येऊन बसले होते. तिला काही बोलताही येत नव्हतं. नाही म्हणालं तरी काकांचा धाक होताच. समोर अनुचा मेकअपचा डब्बा पाहून सगळं विसरली. अनुने तिचा एक नाजूक हार, कानातलं, बांगड्या काढून दिल्या तिला. तिला मेकअप करायला आवडायचं. सगळं बाजूला सारून ती मस्त तयार झाली. हार नाही घातला, कानात झुमके घातले, हातात थोड्या बांगड्या, पावडर आणि थोडीशी लिपस्टिक ओठांना लावली आणि ती तयार झाली. ती नाजूक एवढीशी कोवळी पोर खूप गोड दिसत होती. पण आता परत मनात धाकधूक सुरू झाली. त्यांनी आपल्याला पसंत केलं तर? माझं लग्न होईल. नाही, मी नाही करणार. ते गेल्यावर आईला सांगेल मला नाही लग्न करायचं म्हणून.
ही कथा काल्पनिक असली तरी थोडीफार वास्तवाची जोड आहे. बऱ्याच ठिकाणी अजूनही मुलींची लग्न कमी वयात लावून दिली जातात. त्यावर त्या लग्नाचा त्या मुलीवर काय परिणाम होतो हे मी या कथेत मांडण्याचा प्रयत्न करत आहे. काही चुकत असेल तर नक्की सांगा. धन्यवाद.